नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय उन्हाळ्यामध्ये आपण करायला पाहिजे गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय उन्हाळ्यात करायला पाहिजे आता गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहेत, काय उन्हाळ्यामध्ये करायला पाहिजे गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील जर मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात उन्हाळ्यात होऊ शकते? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आपण उन्हाळ्यात करू शकतो? आता हा प्रश्न विचारण्यामागचं कारण काय आणि याचं उत्तर तर देणारच आहे. तर पहिले प्रश्नाचं कारण बघा. आजकाल झालंय काय मित्रांनो की बेरोजगारी वाढायला लागली. आपल्याकडे कमी भांडवलात होणारा व्यवसाय उपलब्ध नाहीये, कारण आपल्याकडे भांडवल कमी आहे, कारण आपल्याकडे जागा कमी आहे, कारण आपल्याकडे अनुभव कमी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली नजर पडते ती गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायावरती. आणि मित्रांनो, त्या परिस्थितीत तुमच्या मनात एक प्रश्न आलाय की सध्या उन्हाळा सुरू आहे आणि आम्हाला अर्थार्जन करायचंय, व्यवसाय करायचा आहे, तर सर सांगा की उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकते का? आणि उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकत असेल तर कोणती कोणती त्या ठिकाणी जी गोष्ट आहे ती लक्षात ठेवायला पाहिजे, कोणत्या चुका टाळायला पाहिजे की ज्यामुळे आमचा व्यवसाय उन्हाळ्यात सुद्धा या ठिकाणी यशाच्या मार्गावर राहील. याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला स्किप न करता इथून पुढे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपणास कळकळीची विनंती. तर मित्रांनो, व्हिडिओद्वारे आता मी सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता, ज्यांच्याकडे भांडवल कमी आहे, ज्यांच्याकडे अनुभव कमी आहे, ज्यांच्याकडे मार्केटिंगचे टेन्शन आहे, त्या सर्वांना हवा आहे मित्रांनो योग्य मार्गदर्शन. कारण भांडवल कमी, जागा कमी, अनुभव कमी, तर एक तुमच्या सोबत कुक्कुटपालक बांधवाचा अभ्यासक असायला पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला अडचण येणार नाही आणि आली अडचण तर तुम्हाला विचारता येईल. म्हणजे आता आम्ही तुमची ही अडचण दूर करण्यासाठी घेऊन आलो आहोत Risingstar parbhani अंतर्गत मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी नवनवीन माहिती अपडेट करू शकता. याच्यामध्ये कोंबडीचं लसीकरण कधी व कोणत्या वेळी करायचं याबद्दल माहिती, याच्यामध्ये पिल्लांचं लसीकरण करण्याबद्दल सखोल माहिती, त्यासोबतच मित्रांनो कोंबडीवर आजार येण्या अगोदर सगळे सोल्युशन्स आणि आल्यानंतर व्यवस्थित औषधोपचार, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आमच्या मार्फत तुम्हाला सांगितल्या जातील. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांना योग्य योग्य मार्केट मिळवून देण्यासाठी सगळं सहकार्य तुम्हाला केलं जाणार आहे.
केवळ पा पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आमच्या मार्गदर्शनात जर आले तर तुमची सर्व जबाबदारी आमची होईल आणि ज्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या व्यवसायात कुणीही वंचित करू शकणार नाही, जर तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन केलं तर. रजिस्ट्रेशन कसं करायचं हे सांगण्या अगोदर तुम्हाला मार्गदर्शन कसं मिळते ते सांगतो. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क साधून लखन सरांना फोन करून प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. आणि दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आपलं ऑनलाईन ट्रेनिंग सेशन असते, ते स्वतः मी घेत असतो. त्यात पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर आपण काय करत असतो त्याच्यामध्ये भविष्यातील म्हणजे पुढच्या सात दिवसामध्ये वातावरण कसं राहणार याच्याबद्दल पूर्ण माहिती, यात कोंबड्याची काळजी कशी घ्यायची याबद्दल माहिती वेदर बुलेटिन अंतर्गत देतो. सरते शेवटी प्रश्न उत्तर असतात मित्रांनो तुमच्या मनात, त्यामुळे कोणताही डाऊट शिल्लक राहत नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना आहे. ज्यांना जॉईन व्हायचे त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. ते म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. आणि सोबत मित्रांनो तुम्हाला काय केलं जाईल, त्या ठिकाणी फोनपे आणि गुगल पे नंबर माझा दिला जाईल, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. मग हा नंबर दिला की काय करायचं आहे तुम्हाला, त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्यामुळे काय होईल की तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये पण जॉईन करण्यात येईल आणि जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये पण जॉईन करण्यात येईल, ज्यामुळे आमचं मार्गदर्शन प्राप्त तुम्हाला होत राहील आणि लाखोंचा निव्वळ नफा तुमच्यापासून कधीही वंचित राहणार नाही. तर ही आहे मित्रांनो ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता, तर लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. आजवर तुमच्यासोबत कुणी नव्हतं, पण उदय लाड सर इथून पुढे तुमच्यासोबत आहेत एवढं गृहीत धरून तुम्ही व्यवसायात उतरू शकता. आता याचबरोबर बऱ्याच जणांना गावरान कोंबडीची पिल्लं पाहिजेत, बऱ्याच जणांना गावरान कोंबडीची अंडी पाहिजे, बऱ्याच जणांना गावरान कोंबडी, गावरान कोंबडा पाहिजे, कुणाला इन्क्युबेटर मशीन खरेदी करायची. तुमच्या सर्व समस्येचं एकच उत्तर आहे मित्रांनो की संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लखन सर तुम्हाला सर्व गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी पुरेपूर सहकार्य करतील. आता मुख्य प्रश्नाकडे वळूयात की उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आपण करू शकतो काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये अडचण कोणती असते तर उष्णतेची. जर तुम्ही उष्णतेला रोखण्यात यशस्वी झाले तर उन्हाळ्यात शंभर टक्के गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकते. पण उन्हाळ्याच्या या झळा ज्या असतात ते त्या ठिकाणी पिल्लं सहन करू शकत नाहीत, म्हणून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात उन्हाळ्यात होऊ शकते का तर शंभर टक्के. पण ही सुरुवात पिल्लांपासून नाही तर फक्त कोंबड्यांपासून आपण करू शकता. कोंबड्यांना आणल्यानंतर सुद्धा मित्रांनो तात्काळ आर टू बी स्टेटन इंट्रामास इंजेक्शन द्यायचे. पन्नास कोंबड्या, आठ ते दहा कोंबड्या आणले तर त्यांची व्यवस्था अशी करा की त्यांना उन्हाच्या झळा लागणार नाही.
शिवाय त्यांना ओलसर खाद्य जास्त द्या, कोरडा आहार कमी द्या आणि सोबतच त्यांना जास्तीत जास्त पाणी पिण्यासाठी थंड पाण्याचा प्रयोग करा. पातळ टॉयलेट झाली तर ओ आर एसचा वापर, अशक्तपणा वाटला तर ग्लुकोजचा वापर आणि आपले जे पत्र वगैरे आहेत ना त्याच्यावरती ऊसाची पाचट म्हणा, कडब्याच्या पेंड्या म्हणा, तुराट्या पराट्या टाकून द्या. म्हणजे थेट आपल्या शेडच्या पत्राचा संबंध सूर्यप्रकाशासोबत येणार नाही, ज्यामुळे ते तापणार नाहीत आणि आतमधलं तापमान वाढणार नाही. जर तुम्ही मुक्त संचार पद्धतीनं गावरान कुक्कुटपालन करणार असाल तर शंभर टक्के उन्हाळ्यात आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकतात, पण फक्त कोंबड्यांपासून, पिल्लांपासून अजिबात नाही. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, की तुम्ही जर थोडासा बदल केला आणि थोड्या अनुकूल गोष्टीचा यूज करून जर उष्णतेचा दाह कमी केला तर शंभर टक्के आपण उन्हाळ्यातही गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करू शकतो. पण आता नक्की चुका कोणत्या होतात, तर कोरडा आहार देतो आपण, तर काय द्यायचं काय नाही द्यायचं हे माहीत नाही. आणि याच गोष्टी असतात मित्रांनो ज्या आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगतो आणि ज्यामुळं आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आता लाखोंचा निव्वळ नफा इथं प्राप्त करत आहेत. तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या रजिस्ट्रेशनसाठी लखन सर यांचा क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला जे ट्रेनिंग दिली जाणार आहे त्या माध्यमातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. ज्यांना या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांनी आत्ताच्या आत्ता चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सरांना फोन केला की फोन करा केला. त्यानंतर तिथं काय होईल की लखन सर म्हणतील माझा व्हॉट्सअप नंबर म्हणजे त्यांचा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती पूर्ण नाव, तुमचं पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. त्यामुळं काय होईल, तुमचा हे सगळ्या डिटेल्स आले की तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ पाठवतील, त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं ट्रेनिंग चालू होईल, ज्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. याबरोबरच आपण प्रत्येक जिल्ह्याचा व्हॉट्सअप ग्रुप बनवत आहोत, म्हणजे बनवला आहे. जर आपल्यालाही आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर आपण मोफत जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी मित्रांनो व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो ही होती संकल्पना ज्या माध्यमातून मी एक साधा प्रयत्न केला की बाबा उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकते अथवा नाही. तर माझं मते उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात शंभर टक्के होऊ शकते. पण उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असाल तर मार्गदर्शनाची आवश्यकता आपणास आहे, त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील त्याही पाठवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.